सर्वांगं बाजू था मां बाज़ा यांनी स्टेज वरती सोमनाथ बडे यांनी स्टेज वरती थांबायचे नागेशे सर्व मान्यवरांनी सत्कार करायचा सर्व मान्यवरांनी खाली जायचे बाकीचे जे आहेत त्यांना सर्वांना विनंती की बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मित्र आपल्याला विनंती आहे की हा जो आज कार्यक्रम आहे ही जी राहिली आहे ही जी यात्रा आहे ही ओबीसी आरक्षण बचावायची यात्रा आहे आणि माझी विनंती आपल्या सगळ्यांना की स्टेजवर फाकत ओबीसीच्याच पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सांगू द्या माझी विनंती आहे सगळ्यांना की स्टेज वर फाकतो ओबीसीच्याच

Hey, hey, اوه باج ورتا اے ایتھے سرگا ورتا اے सगळ्यांनी खाली बसून घ्याय चला चला बाज चला खाली बस चला चला नंबर साय हावरत सगळे जावे इ चॅनल तुमचे आता आपले दर्शने आहे अरे कोणी कोणी सांगू नका तिथे बसून शांतोय कृपा करून एकमेकाला सांगू नका म्हणजे आवाज होणार नाही राजे खाली बसा पाठीमाची मोबत आहे तुम्ही खाली नाही पाठीमागून घ्या स्टेज वरच्या पाठीमागून एक बोला नाही तर खाली उठला माईक मी तुम्हाला देतो काय करू काय बोलू माईक तुमच्याकडे का देशित बंधू नो खाली आता बस खाली जा उपस्थित बंधू आणि भगिनी भाज्या आता बस खाली तो उद्या आवाज फार आहे आरक्षण बचाव ही यात्रा आपल्या वडोनी गावामध्ये आली आपण अत्यंत उत्साहाने स्वागत केलं याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो हा उत्साह आपण कायम टिकून ठेवला पाहिजे आणि या उत्साहातूनच आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे मला याची जाणीव आहे की जनाने पाटील यांची जी मागणी आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे आणि त्यावरती वंचित बहुजन शिवाय कदाचित राजकीय पक्षाने भूमिका घेतली तर गावामध्ये जे आज वातावरण आपल्याला दिसतंय ते कदाचित झालं नसत मी ज्या ज्या जिल्ह्यातून आलो त्या सर्व जिल्ह्यांमध्ये विकासाची चर्चा आहे का तर नाही उद्याचे येणारे पाच वर्ष बाबा तुम्ही राज्य कसं करणार याच्यावरती चर्चा आहे का अजिबात नाही गावामध्ये एकच चर्चा आहे की आमच्याकडे दोन गट एक मराठा समाजाचा गट की जो जनांगी पाटलांना पाठिंबा देतोय आणि दुसरा आजूस ओबीसीचा गट की जो मराठा समाजाला विरोध करतोय अशी असणारी भूमिका हे दोन गट वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानत वाईट मानत नाही पण हा वाद राजकीय वाद राहिला आणि वादापर्यंतच राहिला पाहिजे एवढी माझी आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे जे राजकीय पक्ष वक्तव्य करतात मी दुर्दैवाने म्हणत की शरद पवार सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे कशात सहभागी आहेत हा राजकीय वाद राजकीय वाद न राहता तो सामाजिक वाद झाला सामाजिक वाद झाला म्हणजे काय होत नुसते मतभेद नुसते मतभेद राहत नाही तर मतभेद मतभेदाच सामाजिक द्वेषामध्ये सुद्धा परिवर्तन होत जात मी त्या त्या ठिकाणी सांगण्यात ते मी इथे की प्रचार असा केला जातो की अमोखाच्या जा दुकानावर जाऊन नका प्रचार असा केलाय की अमोखाला तुम्ही भेटू नका प्रचार असा अन्नावरतीच जाऊ नका नका माझा आपलं सगळ्यांना आग्रह आहे की कृपा करून असं काही करू नका मी आपल्याला एक साधा प्रश्न विचारतो आरक्षण देणं हे तुमच्या हातामध्ये आहे का नाही ना आरक्षण देणं हे कोणाच्या हातामध्ये आहे कोणाच्या हातामध्ये कोणाच्या हातामध्ये सरकारच्या हातामध्ये सरकारने घेतलेला निर्णय बरोबर मग आपल्या हातात मतदान देण्याचा मतदान आपण देऊ आणि आपली भाषा बोल तिला सामाजिकडे वळवणं गरजेचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो आजची जी परिस्थिती आहे हीच परिस्थिती एकोणीशे सत्याहत्तर साली होती आम्ही त्यावेळेस कॉलेजमध्ये दे। होतो आम्ही त्यावेळेस कॉलेजमध्ये बाहेर पडलो होतो असं म्हणा एमर्जन्सीचा काळ एक पडत होता काँग्रेसला मतदान देईल आणि एक पडत होता काँग्रेसच्या विरोधात मतदान देईल तुडुंब युद्ध चालेल इलेक्शन झालं काँग्रेस खातली जे एकमेकांच्या विरोधात शिव्या घालत एकमेकांना घालून पालून बोलवतो इलेक्शन जमलं आठवडावर झाला गळ्यात गळ्या घालून चहा प्यायला लागतो जेवायला लागले एकत्र खेळायला का तर त्यांचं राजकीय भांडवल त्यांचं सामाजिक भांडवल मतदान दिलं त्यांनी बाजूनी दिलं यांनी विरोधात दिलं त्याचं काम संपलं जो बहुमताचा निर्णय होता तो बहुमताचा निर्णय दोघांनी मान्य केला आणि त्याला सर्व मोकळं झालं मी आपल्याला सुद्धा आवाहन करणार की राजकीय राजकीय मतभेद हे राजकीयच मतभेद मत आहे ते सामाजिक मतभेद होता कामा शासनाला आपण सांगितलं पाहिजे की आमचं जे आरक्षण आहे ओबीसीचं आरक्षण आहे या ओबीसीच्या आरक्षणामध्ये तुम्ही इतर कोणाचा समावेश करू नका त्याला आमचा विरोध आहे जलांग पाटील यांच्या मागणीला आमचा असताना विरोध आहे आम तू राहा राहा जलांगे पाटीलची मागणी मान्य करतोय त्याला वेगळं ताट करून तुम्ही दहा टक्के पंधरा टक्के आरक्षण दिलं तरी आमचा तरी आमचा विरोध नाही दोघांचे वेगवेगळे ताट राहिली तो गुन्हा गोविंदाने त्या ठिकाणी आपण नांदू शकतो पण दुर्दैवाने ते करायचं कस याचा फॉर्म्युला ना एन सी पी कडे आहे म्हणजे शरद पवारांकडे आहे ना इतिहास सारा उद्धव ठाकरेंकडे आहे ना इथे भारतीय जनता पक्ष आहेत बुद्धीचे ठेके आणि म्हणून त्यांनी सोपा मार्ग सांगितले तुम्हाला आरक्षण पाहिजे ना माग ओबीसी मध्ये थोडी बुद्धी चालू आम्ही ज्या चौघ शाने सुरती माणसं आहेत त्या करायचं हे ते दहा मिनिटामध्ये आपल्याला कळायला पण मी दुसरं कोणाला विचारायला गेलो मी दुसरं गे मी खमकवत आहे अरे तू अगोदरच कमकुवत आहे शे खम कोणाचं तरी डोकं वापरावं वा लागेल ते विकत घ्यावं लागेल आणि त्याच्यातून चालवावं लागेल हे कमकवतपणा आपला बाहेर येऊ नये म्हणून तुम्हाला झगळतात एक एवढी असणारी लक्षात मला अधिक जण करतात का फॉर्म्युला सांगत नाही मी म्हटलं पहिल्यांदा भांडण लक्षात हे भांडण ओबीसीचं आणि माझं म्हणणं नाही हे गरीब मराठ्याचं आणि ओबीसीचं भांडण आहे का तर अजिबात नाही श्रीमंत मराठा मराठा हा गरीब मराठा हे भांडण मी तास गरीब मराठ्याला विचारतो की गावामध्ये कधीतरी ओबीसीने तुला चॅलेंज केलं का तुला कधीतरी आरेपुळेच्या भाषेमध्ये वापरली का तर नाही त्यांनी कधी आरे तुरेची भाषा वापरली नाही त्यांनी कधी तुला असं चॅलेंज चारे केलं नाही मग तू ओबीसी माझा हे भरवलं कोणी मराठी श्रीमंत महाराज फार थोडे आहेत हे आपण लक्षात घ्या इथले प्राध्यापक कोणी असेल तर त्यांनी वरती करावा लागायचं नाही तुमच्याकडे एक जबाबदारी देणार आहे भाजप काय करू एखादा त्या का मी सांगितलं तर होईल बैल सगळ्यांवरती एक जबाबदारी देतो पूर्ण मी मराठा उमेदवार उभे आले ते एकमेकांचे नातेवाईक काय की नाही एवढं फक्त जनतेला सांग दुसरं काहीच करू नका मला सांगण्याचा मुद्दा की त्या चर्चेला मला ज्यावेळेस बोलवलं मी त्या राष्ट्राने म्हटलं बा जलांक पाटील हे गरीब मराठीची लढाई लढतात आपण त्याला मान्यता देऊ की श्रीमंत मराठे म्हणायला लागले हा तर ला ला। आपला नुसतं बोट पकडत नाही हा आपल्यालाच कौतळ याच्यापेक्षा यालाच की कळा म्हणजे आपण छापून आहोत मग या बोलीतून आम्हालाच बाहेर काढ का बाहेर काढलं तर आम्ही जे आहे ते गरीब मराठा दोन चार तिकीट द्या हा आग्रह तिथे धरला असता आणि या श्रीमंत मराठाला याची जाणीव आहे की हा गरीब मराठा जो आज विवेचनेमध्ये आहे विवेचनेमध्ये आहे तो जर स्थिर झाला तर ओबीसी आपल्याला चॅलेंज करणार नाही तर हा गरीब मराठा आपल्याला चॅलेंज करेल आणि आपल्या खुर्चीवरती बसेल आणि म्हणून त्यांनी असणार गरीब मराठ्याला उमेदवारी द्यायचीच नाही इथपर्यंत आहे त्याच्या पुढे जाऊन केलेलं आहे की सोयकी सुद्धा करायची नाही अशी असणारी सोयकी सुद्धा करायची नाही मित्रो आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला चॅलेंज होऊ नये आपल्याला चॅलेंज होऊ नये म्हणून आरक्षणाला आता धोका नाही हे आपण लक्षात घ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर धोका नाही हे आपण लक्षात घ्या हा धोका विधानसभेच्या नंतर येईल आपण लक्षात घ्या विधानसभेच्या नंतर येईल आणि तोही आपण जी मागणी मागतोय त्या माध्यमात त्या मागणीला अनुसरूनच येईल हे आपण लक्षात घ्या आपण काय मागणी मागतो आपली मागणी अशी आहे की ओबीसीची जनगणना करा आणि त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे त्यांना आरक्षण द्या ही मागणी आहे की नाही आपली याच मागणीला विधानसभेनंतर शासन काय करेल जर आपण सतर्क राहिलो नाही आपण ते आमदार जिंकून आले नाही तर काय करेल याच मागणीला धरेल कि ज्या झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक जोडेल की ही जात जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आरक्षणला स्थगिती देण्यात आली सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामध्ये नगरपालिका महानगरपालिका ग्रामपंचायती जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्यामधलं आरक्षण थांबलंय की चालू आहे थांबलय ना मोद्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा विधानसभेनंतर ठराव झाला ते होऊ हो शकत होऊ शकतं की होऊ शकत नाही होऊ शकत ना म्हणजे काय झालं सुंकी वाचून फे श्रीमंत महाराजाच्या डोक्यावरती कोण बघायला मागते श्रीमंत मराठ्यांच्या डोक्यावरती बसायला कोण मागते गरीब मराठा बळी कोणाचा जाणार ओबीसीचा जाणारी आरक्षण थांबलं तर गरीब मराठा आरक्षण मागू शकत नाही म्हणून मी मगाशी म्हटलं सुमकी हो गेला त्यांची सत्ता आबाधित आपण बोलत बसणार अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना सतर्क राहणं हे महत्वाचं आहे आपण धनगर म्हणून एकत्र येतो माळी म्हणून एकत्र येतो वंजारी समाज म्हणून एकत्र येतो लिंगायत समाज म्हणून एकत्र अण्णाभाव साठेंची जयंती आहे त्याच्या निमित्ताने आपण असणारे एकत्र येतो सगळ्यांच्या नावाने आपण एकत्र येतो पण हे आपली एकटे एकटीची ताप एकटे एक ती ताकत असल्यामुळे ती तोडणं मोडणं शक्य होऊन जात काही वर्षापूर्वी धनगर समाजाने पंढरपूरला पाच सहा लाखाच्या वरती मोर्चा घेतला अटल बिहारी वाजपेयीला बोलवलं आणि धनगर समाज मला त्यावेळेस म्हणतो प्रकाश आम्हाला दोन तीन जागात मिशे मिळते मी त्यावेळेस काहीच बोलत नव्हतो ते मला म्हणत होते तुम्हाला खुशी नाही का म्हटलं फार मोठी खुशी झाली की तीन उमेदवार मिळणारच नाही बीजेपीच्या गोटातून मी ऐकतो किंवा तीन मिळतील म्हणून आता त्याच्या आशेवरती मी का पाणी टाकतो म्हटलं तीन मिळतील महाराष्ट्राच्या ती। उमेदवाराची यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये दोन महिन्यात झाली एकही धन समाजाचा उमेदवार नाही तेच कार्यकर्ते महाराज प्रकाशवर तुम्ही तीन खुश करण्यासाठी म्हटलं होतं ती वास्तव्यामध्ये एकही देणार नाही याची मला माहिती आहे का धनगर समाज म्हणून ती धनगर समाजाची महाराष्ट्राची ताकद तुम्ही दाखवली तेव्हा तुम्हाला एकट्याला बोलायला वेळ काय जातो काही लागत नाही उमेदवारी नाही दिली संपली पण मी त्याच वेळेस त्यांना म्हटलं होतं की त्या व्यासपीठावरती धनगर समाजाच्या व्यतिरिक्त माळी समाज असता वंजारी असता गोसावी असता गायकारी असता मांगारुडी असता चितरकटी तिथे असता मसमरोगी हो असतात हे सगळे वेगवेगळे समाज असते तर तुम्हाला तीन तिकीट त्यांनी निश्चितपणे दिसली असती कारण का तुम्ही भूत बांधलेली असते गंगा समाधाने पुढाकार घेऊन मूठ बांधलेली असेल आणि त्या मुठीची त्यांना असताना ताकदीची जाणीव आहे की भुका मारला तर आपल्याला पडेल आणि म्हणून त्यांना तुम्हाला तोडणं शक्य मी आजही आपल्याला सर विनंती करतोय की आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला मूठ बांधणं हे गरजेचं आहे आपल्याला मूठ बांधणं गरजेचं आहे आणि आम्ही मूठ बांधलेली आहे हे दाखवणं त्याच्यापेक्षा महत्व आरक्षण बचाव याची असणारी यात्रा जी आहे ती सात तारखेला ती सात तारखेला औरंगाबादला जाहीर सभेमध्ये रूपांतर होते जाहीर सभेमध्ये रूपांतर होते आज राजकीय पक्ष अजिबात भूमिका घेत नाही उलट जी काही भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे ती ओपीसीच्या विरोधातली भूमिका ही आपण असं लक्षात घ्या त्यांनी का भूमिका काय घेतली की मोदींकडे जा पंतप्रधान मोदींकडे जा टक्केवारी घेऊन या आणि मग आपण मराठ्यांना त्याच्यामध्ये समावेश करू ओबीसी काय म्हणतोय की माझ्यामध्ये मराठा समाज नको त्याचं वेगळं त्यात सरकारला करायचं असेल तर करू द्या पण तिला न येता तुम्ही टक्केवारी गोडवा आणि मग मराठ्यांना आपण ओबीसी मध्ये घेऊ ही जी मागणी आहे ही दुर्दैवी मागणी असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून आपलं आंदोलन हे आपल्याला चालवावं लागेल दुसरं तिसरं कुणी वाचायला येणार नाही दुसरं तिसरं कुणीच वाचवायला येणार नाही आपल्यालाच आपली ताकद उभी करावी लागेल आणि आपल्याला आपली ताकद उभी करायची असेल तर आपण सात तारखेला सात ऑगस्ट ह्या दिवसाचं महत्व माहिती आहे का जस सव्वीस जुलै हा महत्वाचा आहे तो कशासाठी महत्वाचा आहे सव्वीस जुलै सव्वीस जुलैला शाहू महाराजाने पहिल्यांदा त्या त्या राज्यामध्ये आरक्षण जाहीर केलं पहिल्यांदा आरक्षण जाहीर केलं आणि सात ऑगस्टला पीपी सिंगाने मंडल कमिशन लागू केलं ला हे आपण लक्षात सात ऑगस्टला मंडल कमिशन लागू केलं ला। आपल्याला या पुढे हमला होणार नाही म्हणून हा मंडल दिन आपण साजरा केला साजरा करताना आपण असणारा ओबीसीचा आरक्षणाचा चेहरा आणि त्याच्याचबरोबर मी जसं म्हणालो की आम्ही मूठ बांधलेली आहे आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे ओबीसीचे सतरा अठरा प्रकार समाजात जे आहेत ते एकत्र आलेलो आहोत एकत्र जाणार आहोत आणि एकत्र मतदान करणार आहोत हे सांगण्यासाठी आपण औरंगाबादच्या या जाहीर सभेमध्ये निश्चित या आपली ताकदही दाखवू आणि आरक्षणही वाचू एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो <प्रागा> <प्रागा> सात तारखेला सर्व ओबीसी बांधवांची वज्रभूट संभाजीनगर औरंगाबाद येथे होणार रा आहे आपण जण येणार का आवाज नगर आहे गरभारात एक माणूस निघाला पाहिजे येणार का ओबीसी चुकीच बाबासाहेब आंबेडकर यांचा सत्कार होत आहे कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ओबीसी

या यात्रेमध्ये आपण पूर्ण प्रत्येशी सामील होवं आणि या आयुष्य सत्ता निर्माण करण्यासाठी सध्या श्री बाळासाहेबांनी